कुछ था तो क्या
मैंने ये बोला था कि किसने अफवाह फैला दी कि मेरी तबीयत ठीक नहीं है, ये किसने अफवाह फैला दी कि मेरी तबीयत ठीक नहीं, लोग हाल पूछ पूछ के मुझे बीमार कर दिया.
अब बीमार कौन पड़ा है अभी?
अब बीमार तो मानसिक बीमार पड़ रहे दो तीन लोग, अब मानसिक बीमारी हो गई लोगों को. इसलिए राजेश टोपे का भी धन्यवाद है, उन्होंने मेंटल कॉलेज लाया, उसका भी उद्घाटन जल्दी करता है.
आज मेडिकल कॉलेज को परवानगी मिली, नए एडमिशन की शुरुआत होने जा रही है, ये सफ़र कैसा था?
देखिए, आने वाला जो कैप राउंड है, थर्ड कैप राउंड, उसके अंदर जालना मेडिकल कॉलेज दिखेगा और सौ विद्यार्थियों का प्रवेश होगा. पिछले साढ़े चार से मैं साल से मैं मेहनत कर रहा हूँ. अमित देशमुख जब वैद्यकीय मंत्री थे तब से आज तक हम लोगों ने इसको फाइट किया है. जगह का भी बहुत बड़ी दिक्कत आई, बारंबार जगह मिलती है. एक बार एक जगह मिली थी लेकिन वो मेडिकल हॉस्पिटल की जगह मेंटल हॉस्पिटल को चले गया. फिर सेंट मैरी के सामने जो ओपन स्पेस थी वो मिला, लेकिन उस पर भी रिजर्वेशन निकला. उसके बाद अब एम I D C में एक जगह मिली, उसके बाद निधोना में एक जगह मिली, लेकिन आखिरी में काजड़ा रोड पे जो जगह मिली वो मान्य हुआ. और वो मान्य होने के बाद गवर्नमेंट ने जब नया कॉलेज स्टार्ट होगा तो कहाँ करना चाहिए प्रश्न, तब ये ग्लोबल स्कूल जो है वहाँ वो मंजूरी हुई. इसको तकरीबन बाईस लाख रुपए पचास हज़ार पर महीना शासन उनको किराया दे रहा है. एक टीम आई थी, टीम ने जगह पसंद कर ली, जो स्कूल था जहाँ मेडिकल कॉलेज शुरू वो भी पसंद आई. लेकिन सबसे बड़ी अड़चन ये आई थी कि प्रोफेसर जो डॉक्टर जो पढ़ाने के लिए प्रोफेसर रहते वो कोई भी नहीं थे हमारे पास, लैब लैब वाले नहीं थे, टेक्नीशियन नहीं थे. तो उसके लिए गवर्नमेंट ने कैंसिल करी. Maharashtra में दस कॉलेज में से नौ कैंसिल करी, लेकिन दो महीने की मुद्दत दी कि तो दो महीने के अंदर आप प्रोफेसर लेक्चरर जो भी हो भरो. मुझे कहते खुशी होती कि वैद्यकीय आयुक्त राजू निमितकर जो एक ज़माने में अशोक चौहान के पी ए थे, वो मेरे काफ़ी अच्छे मित्र, मैंने उनसे बात किया और मैंने बताया सर ये ऐसा होना चाहिए, तो उन्होंने पूरे अधिकार डीन को दिया और डीन ने पूरी भर्ती किया, जिसकी वजह से आज ये कॉलेज शुरू होता था. इस कॉलेज में हमको राजू निमितकर जी, हमारे जो डीन हैं सुधीर चौधरी जी और संचालक वैद्यकीय शिक्षण अजय चंदन वाले, ये लोगों ने, ये अधिकारी लोगों ने काफ़ी मदद किया, हसन मुशर्रफ ने मदद किया, आज काफ़ी लोगों ने मदद किया, जिसकी वजह से आज ये कॉलेज शुरू हो रहा है. और निश्चित ही जालना में ये इतिहास में स्वर्ण अक्षरों से लिखने वाला पहला दिन है और एक अच्छी कामयाबी मुझे मिली है.
आघाड़ी सरकार के कार्यकाल में ये नहीं हुआ, लेकिन युति सरकार के काल में ये मंजूरी आई, तो आप युति सरकार का कुछ धन्यवाद करेंगे क्या?
ऐसा नहीं है, दे, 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 देखो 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 जब अमित देशमुख जो थे तब से प्रोसीजर स्टार्ट हुआ. उसके बाद गिरीश महाजन बने तो उन्होंने इसको बजट ही नहीं रखा था और ये कैंसिल किया था. तो मैं उपोषण को बैठा, मेरे उपोषण को सम्माननीय देवेंद्र फडणवीस उठाया और तब ये कॉलेज मंजूर हुआ. अगर मैं नहीं चिल्लाता था, मैं उपोषण को नहीं बैठता तो ये मिलता ही नहीं था.
तो सबके धन्यवाद करेंगे आप.
हाँ, मैं धन्यवाद। देखो, मेडिकल कॉलेज मिला, इसमें सौ मार्क में से नब्बे तक के मार्क मुझे जाते हैं और दस में से पाँच मार्क अधिकारियों को जाते हैं और पाँच मंत्रियों को जाते हैं।
शिंदे गट की तरफ से बैनरबाजी की गई है.
अब वो शिंदे गट ने बीस साल में कुछ करा नहीं, जब मंत्री था दस साल क्या करा उसने? घर के सामने का तो नाला नहीं कर सका, भाग्यनगर को तो गुंडा नगर बना दिया उसने. तुम देखो ना, कुछ कर ही नहीं सकता. अब उस फुकट का श्रेय लेने की आदत है इसको, लेकिन ये पब्लिक है, सब जानती है. मैं तो अधिकारियों के नाम के साथ बोला, बताओ बोला कौन से अधिकारी के नाम है उसके पास, कौन सी मीटिंग किया. मैंने हमारे हसन मुशर्रफ के साथ मेरी बैठक हुई, मैं जगह के साथ, मेरे साथ डीन जो थे वो हर जगह पे स्पॉट पे गए. अधिवेशन में मेरे तीन भाषण है, अधिवेशन में मेरा उपोषण है, सब क्लिप है. अब ये फुकट का श्रेय कहने के अभी उन्होंने अपना बचपना छोड़ देना है, ऐसे नहीं करना. हंसी उनकी होने वाली, दूसरे किसी के लोग उन पे हंस रहे. सवेरे से शुरू हो रहे, लोग बोले यार क्या आदमी का दिमाग खराब हो गया क्या, बोले ऐसा बोल रहे, तो हम क्या कर सकते
एक विधानसभा में आपने
वर्षापासून तुम्ही प्रयत्न करतायत, मात्र शिंदे गटाकडून जालना शहरात होर्डिंग लावण्यात आलेले आहे.
हैं. <laughs> तुम्हाला माहित है. अभी देखो, कुछ लोगों को क्या खुद के हाथ से खुद का विकेट देने की आदत, खुद के हाथ से विकेट देने. मैं तो अधिकारी के नाम के साथ बोला हूँ, राजीव निवितकर कौन है, चंदन शिवे कौन है, मैं अधिकारी के नाम के साथ बोला हूँ. डीन का नाम मालूम है क्या उनको, कौन डीन है? श्रेय लौटने क्या उनको मालूम है, आखिरी टाइम आ गया, दिया बुझने से पहले फड़ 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 करता, वैसी आदत है, कुछ फर्क नहीं है. और जनता को मालूम है ना किसने करा.
सर, मेडिकल कॉलेज के लिए तो आपका अभिनंदन.
हाँ,
खुले मार्केट के लिए आपके प्रयास कहाँ तक?
खुले मार्केट के लिए दो चीजें भी भाई, खुले मार्केट के अंदर जो लोग हैं उनको ही देना और उसका एक मापदंड बनेगा, वो मापदंड के अंदर वो बैठते तो उनको देंगे, ऐसा गवर्नमेंट का हुआ था. लेकिन सत्ता अंतर होने के बाद वो विषय को कहीं ना कहीं ब्रेक लगेगा.
ब्रेक निकलेगा कब आते?
अभी आप तुम चुन के दो ना वापस से,
क्या मार्केटिंग में कम पड़ रहा है, ऐसा नहीं लग रहा क्या?
किस चीज में?
मतलब आपका काम है, आप सब कर रहे हैं, लेकिन बाकी के श्रेय ले रहे हैं. आज एक वीडियो ऑडियो ये हुआ रिलीज, उसमें दादा को भी श्रेय गया
अरे देख कौन दे दादा को?
राव साहब दानवे साहब.
अरे यार देख, अपना गांव तुमको मालूम है ना, जो कुछ भी नहीं कर, अपना गांव कैसे कुच्चर वट्टों पे बैठने वाला गांव है.
पिक्चर वाटा कहाँ पर है?
हर घर हर चौक में एक एक कुच्चर वट्टा है.
शायद दादा का नाम लेना
और और कैसा होता तुम्हारे बोलता, हर एक को लगता कि मैंने करा मैंने करा. अरे लेकिन मैं बता रहा हूँ ना, अरे उनकी ताकत है तो ऐसा प्रेस लेके बोलो, अधिकारी के नाम के साथ बोलो, कौन कौन अधिकारी क्या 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 क्या
लोधीकर साहब का भी वीडियो आया उसके श्रेय के लिए.
उन्होंने की सब विधानसभा जालना तो नहीं.
मैं क्या बोलता भाई, तुम्हारे पास बीस साल था ना.
तो इसके लिए मार्केटिंग में कम पड़े क्या?
मैं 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 कौन मार्केटिंग ये फिर क्या है?
<laughs> वही तो बोल रहा हूँ.
फिर क्या मैं बैंड लेके घूमूंगा हूँ, मैं डफड़ा बजाऊं, मैंने लाया था, ऐसा नहीं रहता. देखो एक बात बोलता है, ये जनता को मालूम है कौन लायक है. चार साल से मैं गिर रहा हूँ, स्पॉट पे मैं ही गया, स्पॉट इंस्पेक्शन मैं ही करा हूँ, मेडिकल कॉलेज के लिए क्या प्रयत्न करा, ग्लोबल स्कूल कैसा करना, सब मैनेज करा हूँ, तो सभी को मालूम है. और हमेशा न्यूज में आया ना. अभी क्या होता है देखो, हर आदमी श्रेय खींचने को देखता है, पर ये देखो पब्लिक बहुत होशियार है, पहले जैसी पब्लिक नहीं रही कि मार वोट तो ऐसा नहीं है, सबको समझता. अरे भाई तुम्हारे पास बीस साल.
भाजप आणि शिवसेनेचंच तुम्ही कौतुक केलं.
हे बघा, प्रयत्न मी मी बस चालवणार आहे, गाडीत कोणी बसतो, पण त्या पॅसेंजरचा बी धन्यवाद करावा लागेल.
आपले कोणी असतील ना, काँग्रेसचे कोणी असतील?
कोण नाही, अमित देशमुखचं बोललो ना मी, अमित देशमुखचा आभार मानलं, राजेश टोपेचा सांगितलं मी, राजेश राठोड सांगितलं, राजेश टोपे सांगितलं, अमित देशमुख सांगितलं मी.
राजेश राठोड.
मेडिकल कॉलेज आम्ही आणलेलं आहे.
आता आता उद्या ते हे पण बोलणार, पन्नास खोके एकदम ओके, माझाच डायलॉग आहे. अरे काय रे, वीस वर्ष त्यांच्याकडे एवढा मोठा पिरियड होता आणि त्यावेळी दहा वर्ष ते मंत्री होते. त्या वीस आणि त्या दहा त्यानं काय केलं, त्याच्या घरासमोरचा नाला पण केलं नाही होत. आता ते काय म्हटलं तर काय बोलतो. मी सांगितलं नाव आणि यात सर्व डिटेल दिलं, कुठं कुठं काय काय केलं मी, प्रूफ्स आहेत. मी विधान परिषदमध्ये कुठं बसलो, विधानसभेत कुठं कुठं आवाज उठवला, विधानसभेत काय केलं, सर्वांना माहिती आहे.
कितने साल के प्रयास है पूरे टोटल आपके?
चार साल के
सर, हे मॅपिंग आणि रेटिंग बोर्डनं पंचेचाळीस दिवसामध्ये अं, सगळी प्रोसेस कंप्लीट करा म्हणून सांगितलं.
ते कॉलेज सुरू करू, त्यासाठी आम्ही अगोदर बगड्या आपले जे आहे बगड्या हॉटेल तिथं बघितलं. त्याच्यानंतर ग्लोबल स्कूल, तुम्हाला माहीत आहे ग्लोबल स्कूल, ते बघितलं. आणि ग्लोबल स्कूल त्या फॉर्मॅटमध्ये बसत होता. फक्त एवढंच होता की जे शव असतात त्याचे जे क्रिया असतात, त्याला मला मा इंग्लिशमध्ये काही शब्द मला ऐक माहीत नाही, ते तयार करायचं सांगितलं आणि ते करून दिलं. आणि सुदैवाने ते गव्हर्नमेंटने त्याला अप्रूव्हल दि दिली, हॉस्टेलसाठी पण अप्रूव्हल दिला. आणि त्या ग्लोबल स्कूलला पर मंथ बावीस लाख पन्नास हजार रुपये गव्हर्नमेंटने किराया देण्याची त्यांना हमी दिलेली आहे, तसं पत्र आलेलं आहे. त्यासोबत त्यांचा लाईट बिल, वॉटर टॅक्स आणि नगरपरिषद टॅक्स ते पण गव्हर्नमेंट भरणार. जेवढे दिवस तिथं कॉलेज चालणार त्याची जेवढे स- स- हे हाव वॉटर टॅक्स, इलेक्ट्रिक टॅक्स नगर ते गव्हर्नमेंट भरणार. आणि हे झाल्यानंतर मग जी टीम आली, टीम आपल्या अगोदर जिथं काजळा आहे, जिथं आपला नियोजित आहे तिथं जाऊन आली, त्यांना जगा पसंत पडली. त्याच्यानंतर आपला जिथं नियोजित आता जे सुरू होणार आहे ग्लोबल स्कूल, तेही स्पॉट त्यांना पसंत आली. आणि इथं आमच्याकडं त्यांचं सर्वांचं जेवण झालं. पण अनफॉर्च्युनेटली दुर्भाग्याने तेच आपण रिजेक्ट झालो. रिजेक्ट म्हणजे तेव्हा दहा कॉलेजमध्ये फक्त एक मुंबईचं एक कॉलेज आहे ते सिलेक्ट झाला, बाकी नऊ कॉलेज रिजेक्ट केलं. त्याचा सर्वात मोठा प्रश्न हे होता की जे लेक्चरर आहे, प्रोफेसर आहे, टेक्निशियन आहे, जे मेडिकल कॉलेजला लागतात त्याच्यासाठी आपल्याकडं काही व्यवस्था नाही होती, आपल्याकडे झिरो होतं. आपलाही नाही, Maharashtra त जेवढं तेवढं. मग प्रश्न हा प्रश्न झाला की आता कॅन्सल झाल्यानंतर मेडिकल कॉलेज येईल का? आणि हा बॉल गेल्यानंतर यांच्याकडे नड्डा साहेब जे सध्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते ते त्यांच्या खात्यात गेलं. मग आम्ही प्लीड केलं की साहेब आम्हाला एक दोन महिन्याची संधी द्या, एवढे जेवढे अधिकारी कर्मचारी आपले प्रोफेसर आहे, टेक्निशियन आहे, आम्ही भरती करू. आणि मग त्यांनी दोन महिन्याचा वेळ दिला आम्हाला. आम्ही इन बिटवीन मी आणि आपले डीन चौधरी साहेब, माझे मित्र आहे जे या मेडिकल कॉलेजचे आयुक्त वैद्यकीय राजीव निवितकर, डॉक्टर राजीव, हे अगोदर अशोक चव्हाणचे पी ए होते आणि तेव्हा माझी त्यांची फार चांगली मैत्री आहे. हे अधिवक्ता झाले. मी त्यांना फोन केला आणि सांगितलं साहेब असा असा प्रश्न आहे, मेडिकल कॉलेज कोणत्यापर्यंत सुरुवात झाली पाहिजे. मग त्यांनी मी म्हटलं साहेब प्रोफेसरची भरती, टेक्निशियनची भरती जे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नड्डा साहेब आम्हाला काही मंजुरी देणार नाही. त्यांनी इमिजिएटली हे अधिकार आपल्या डीन चौधरी जे आपले अधिवक्ता आहे त्यांना दिले आणि त्यांनी पूर्ण अधिकारी भरलं, टेक्निशियन भरले, प्रोफेसर भरले, प्राध्यापक भरले आणि मग हे टीम गेली पुन्हा दिल्लीला. आपले जे बुलढाणाचे खासदार आहे सन्मान्य मंत्री, हां, त्यांचाही मी आभार मानतो, त्यांनी मदत केली.
Prataprao Jadhav.
नड्डा साहेबांचा त्यांचाही आभार मानतो, त्यांनी मदत केली. आपले Maharashtra चे डेप्युटी सी एम मी विशेष करून देवेंद्र फडणवीस यांचा आभार मानतो की त्यांनी या माझ्या उपोषण उठून त्यांनी ते दिलं. मान्य अजित पवारला मी धन्यवाद देतो कारण फायनान्स त्यांनी केलं. आणि मुख्यमंत्री सन्मान्य आपले शिंदे साहेब त्यांचाही मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला मदत केली. पालकमंत्री आमचे मित्र सन्माननीय सावे साहेब त्यांचाही धन्यवाद व्यक्त करतो. विशेष धन्यवाद म्हणजे आमचे जे आयुक्त आहे राजीव निवितकर त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. दोन मिनिट बोलणार. भविष्यात आता या आपल्या या दोन वर्षानंतर आपल्याला एम डीसाठी आणि दोन वर्ष कॉलेज झाल्यानंतर दोन हजार पंच चोवीस पंचवीस नंतर दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये आपण एम डी एम एससाठी इथं आपण सुरू कर सक करू करणार आहे. त्याच्यानंतर त्याच्या चार वर्षानंतर म्हणजे इलेक्शनचा पुढचा जे इलेक्शन येईल दोन हजार उन्नीस त्याच्या एक दोन हजार अठ्ठावीसमध्ये आपण याला सुपर स्पेशलिस्ट करणार आहे. त्यात कॅन्सर असेल, आता गडकरी साहेबांनी सांगितलं कॅन्सर कॅन्सरचं सर्वात जास्त पेशंट कुठे असेल तर जालन्यात आहे, म्हणून आपण हे सुपर स्पेशलिस्ट ही तिची तयारी आपण करणार आहे. मी यासाठी हे तर झाला आहे एक मेडिकल कॉलेजबद्दल आणि याचा काम सुरुवात होण्यासाठी टेंडर झालेला आहे. आज त्या निगोशिएट होईल. एकूण सात लोक आले, त्यात एक मद्रासचा होता त्याचा कॅन्सल केला, सहा लोक आहे. त्यात एल वन आज डिक्लेअर होणार, म्हणजे सर्वात लोएस्ट कोण आहे तो आज डिक्लेअर होणार आहे. I think मला जे मा माहीत आहे की अहमदाबादचा कोणी तर पटेल आहे, माझ्या माहिती असं आहे, त्याला एल वनसाठी भेटणार आहे. आणि एक आठ दिवसात याचं उद्घाटन ऑनलाईन होणार आहे, कारण हे आठ नऊ कॉलेजचं उद्घाटन सन्मान्य पंतप्रधान देशाचे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते असाच चालला आहे गव्हर्नमेंटचा. मी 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 राईट भी हो सकता हूँ, गलत भी हो सकता हूँ, त्यांच्या हस्ते होणार आणि हे ज्या ज्या पालकमंत्री त्यांच्या हस्ते हे कॉलेजचं उद्घाटन होणार आहे. आणि एकूण आता याला तीनशे चौसष्ट करोड रुपयाची निधी मंजूर झालेली आहे, पण टोटल मेडिकल कॉलेजला एक हजार करोड लागतात. आता तीनशे चौसष्ट झाल्यानंतर आणखीन त्याला पैसे येणार, आणखीन त्या पैसे एक हजार करोडचा टोटल राहणार. शंभर विद्यार्थीचा ॲडमिशन यात होणार आहे. आणि सर्वात सांगताना आनंद होतो की आता जे पुढचा या ऑक्टोबरमध्ये जे कॅप राऊंड आहे, सेकंड सेकंड की थर्ड आहे, third I don't know exactly third आहे, त्या रा त्या कॅप राऊंडमध्ये आपला जालना मेडिकल कॉलेज तुम्हाला सर्वांना दिसेल. आणि सकाळपासून ज्यांचे ज्यांचे मुलं नीटमध्ये आहेत ते लोक सकाळपासून मला फोन करतात की तुम्ही आमची परेशानी दूर केली, पण आता कॅप राऊंडमध्ये लागले त्यांचा नसीब आहे, मी काही करू शकत नाही. पण हे आतापर्यंत जे स्टोरी आहे मी सांगितलं, कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर आपण विचारू शकतो. गिरीश महाजन या खात्याचे मंत्री होते आणि त्या बजेट अधिवेशनमध्ये मेडिकल कॉलेज जे डिक्लेअर झाले त्यात जालनाचं नाव नव्हतं, त्याला बजेट नव्हतं. मग मी त्या दिवशी पायऱ्यावर एक तासाचं एक एक दिवसाचं उपोषण केलं. माझ्यासोबत तेव्हा विधान परिषदचे आमचे मित्र राजेश राठोड होते, सन्मान्य राजेश टोपे पण आले आणि काँग्रेसचे काही आमदार घेऊन मी त्या उपोषणाला बसलो होतो. त्यावेळी उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसने मला माझी भेट घेतली आणि मला सांगितलं की तुम्ही आत या, उपोषण करू नका. आणि त्यावेळी त्याने माझ्यासमोर गिरीश महाजनला सांगून जालन्याचं नाव त्या मेडिकल कॉलेजमध्ये ठेवलं. आणि जेव्हा पुरवणी मागणी आली त्यात या मेडिकल कॉलेजसाठी पैसे आले.
मेडिकल कॉलेजला पैसे आले पण जगा कुठली हा इम्पॉर्टंट होता. पुन्हा सत्तांतर झाली आणि सत्तांतर झाल्यानंतर मग हसन मुश्रीफ हे खात्याचे मंत्री झाले. पाठपुरावा केला तर आता ही आपली नियोजित मेडिकल कॉलेज मेंटल कॉलेजमध्ये कन्वर्ट झाली. मग आता हे मेडिकलला कुठं जागा, मेंटल हॉस्पिटलला. मग आम्ही गेलो प्रथम आपला सेंट मेरीच्या समोर जे आपला गव्हर्नमेंटची लँड आहे ते फिक्स केली. तिथं फॉरेस्टच्या लोकांना त्यांचा जगा कोणती आणि आमची जागा कोणती असं केलं आणि ते पंचवीस एकर भरलं. पण दुर्भाग्याने दुर्भाग्याने त्यात नगर परिषदचं एक रिझर्वेशन राहिलं. आता रिझर्वेशन हटविणे म्हणजे जोक नाही, त्याला चार पाच वर्ष लागतात. मग ती जागा सोडून आम्ही मग गेल, मग आता दुसरी जागा शोधलं. ते जागा म्हणजे एम I D C, जिथं आपला हे तुमचा काय म्हणतात ते, हां नाही नाही आर टी ऑफिस नाही, ते ड्रायपोर्ट, ड्रायपोर्टच्या मागे, पण ते कन्व्हिनियंट नव्हतं. त्याच्यानंतर मग पुन्हा निधोनाला गेलो, पण निधोनाच्या आसपास पूर्ण आपला हे होता रिंग रोड, आपला हे, समृद्धी रोड, तेही ड्रॉप केलं. त्याच्यानंतर मग आम्ही जेव्हा वाशिली तर मग एकाने खतगावचं आणून दिलं. खतगाव होतं बदनापूरमध्ये, आता उगाच त्याचं नाव कशाला व्हायचं म्हणून मी ते पण थांबविलं. मग त्याच्यानंतर आपला काजळा रोडवर गोलापग तिथं जगह भेटली. माझ्यासोबत आपले डीन जे अधिवक्ता आहे डीन साहेब, ते आणि आम्ही दोघं ते हे सर्व प्लेस बघितलं आणि फायनल ते स्पॉट केलं.
त्यांना ते गटर इकडे लावायला लावा ना, ते पाणी थांबता येतं.
या एक चेअर बेटा.